कोरोनानंतर सर्वत्रच मोठ्या प्रमाणात रोगराई पसरू लागली. त्याचबरोबर शरीरामध्ये विविध ठिकाणी विविध आजार पसरलेले असतात, तर ते कसे बरे करावे यासाठी महिला एकता संघ व अविण्या फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र उपाध्यक्ष व भारतीय जनता पार्टी वसई विरार जिल्हा सचिव अपेक्षा हळदणकर यांच्यातर्फे फ्री ॲक्युप्रेशर माहिती व पारि प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण कॅम्प आयोजित करण्यात आला होता. यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी तसंच महिलांनी सहभाग घेतला होता. कशाप्रकारे गोळ्या न घेता, कोणताही मोठी सर्जरी न करता आपले आजार हे बरे होऊ शकतात याची माहिती देण्यात आली. एक्युप्रेशर हे आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचं आहे आणि दिवसेंदिवस यामध्ये कसं लोप पावत चाललेलं आहे, त्याचं महत्त्व किती जास्त आहे सांगण्याकरिता या ठिकाणी हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रत्येक अ, डॉक्टरांनी प्रत्येक व्यक्तीशी संवाद साधत त्यांना एक्युप्रेशरचे महत्त्व समजवलं. वृद्धा लोकांनी देखील मोठ्या प्रमाणे यामध्ये सहभाग घेतला होता. जाणून घेऊया यावेळेस या संपूर्ण उपक्रमाबद्दल अपेक्षा हळदणकर यांचं काय म्हणणं आहे.
महिला एकता संघ महाराष्ट्र उपाध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टी वसई विरार जिल्हा सचिव अपेक्षा हळदणकर. सगळ्यात प प्रथम तुम्ही सगळे इथे आल्याबद्दल त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि महिला एकता संघ आणि भारतीय जनता पार्टी यांच्या थ्रू आज एक कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाचा संदर्भ असा आहे की ॲक्युप्रेशर हा एक असा आहे ना की याच्यावरती लकवा म्हणा किंवा आपला डायबिटीस म्हणा, बी पी म्हणा, हे सगळे प्रत्येकाला घरोघरी आजार आहेत. तर ते आपल्या घरगुती उपचाराने कसे बरे होतील त्याच्याबद्दल आपण इथे एक शिबिर लावण्यात आलेलं आहे, कॅम्प लावण्यात आलेला आहे आणि त्या कॅम्पला प्रत्येकाने चांगला प्रतिसाद पण दिलेला आहे. आणि हा कॅम्प आपण अविण्य फाउंडेशन म्हणून आहे त्यांच्यामार्फत लावलेला आहे. तर त्याही डॉक्टरांचे आणि त्यांच्याही पूर्ण टीमचे खूप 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 धन्यवाद आणि आभार. आणि असेच कॅम्प आपण पुढे लावण्यात आपले येणार आहेत आणि असेच कॅम्प आपण पुढे करणार आहोत. तर तुमचंही सहकार्य असंच असेल, पब्लिकचं सहकार्य असं असेल आणि अविण्य फाउंडेशनचे पण सहकार्य असेच असेल. त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.